की तुम्हाला आंतरप्रिनर किंवा बिझनेस करायचं असेल तर असं वेगळंच मी काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे एकदम कंपनी सोडून उद्यापासून चल असं काहीतरी करतो असं, अशापेक्षा तुम्ही कंपनीतही अशा काही गोष्टी करू शकता. म्हणजे आपण ज्याला इंट्राप्रेनर म्हणतो की कंपनीच्या आत राहून तुम्ही मॅनेजमेंटला म्हणू शकता की I run this department or मला एक नवीन टेरिटरी द्या की मी नवीन जॉग्रफी ओपन करतो या नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करतो.
ते कंपनीला पण बऱ्याचदा हेल्पफुल असतं.
हेल्पफुल होतं आणि मग they they don't mind giving you, ठीक आहे तुम्ही हे करता करता हे करणार असाल, we don't mind you and you can take. मग त्यामुळे आत-, आता ह्याच्यात काय आलं की तुम्ही एकदम दुसऱ्याचं बघून, so I have some friends, they also took such risks, but then finally they couldn't, म्हणजे कारण तो टाईम वेगळा होता किंवा काय वेगळा होतं, मग ते it really cause some pain and anxiety to all of them. कारण मग फॅमिली, मग मुलं, education, खर्च वाढलेले असतात, parents are getting older, all this जबाबदारी.
जबाबदाऱ्या आणि खर्चही
मग, मग तिथे अचानक काहीतरी तुम्ही असं रँडम ह्यानी केलं म्हणून ते काहीतरी केलं असंपेक्षा then it's better to stay in that job and still try your entrepreneurship skills there. ते म्हणजे काय थोडक्यात थोडं दुसऱ्याच्या गाडीवर तुम्ही हात साफ करता किंवा शिकताय गाडी असं, which is not bad, you are getting all this.
आणि एकदा Confidence आला की मग.
मग then you can again you can tell even the management that can we hive this off business into a separate subsidiary or entity and, and so on. So.